नमस्कार. प्रायोगिक थिएटर्स असोसिएशन या नाट्यसंस्थेने राज्य नाट्यस्पर्धेत तीनसान हे नाटक सादर केलं. कौटुंबिक ड्रामा असलेल्या या कलाकृतीने प्रेक्षकांची मनं जिंकली. लेखक आणि दिग्दर्शक अमर खामकर यांनी या दोन्ही बाजू सक्षमपणे हाताळल्या. घरामध्ये घडणारा जो कौटुंबिक ड्रामा आहे, आजकाल जे प्रत्येक घरामध्ये घडतं की मुलं मोठी झाली की आईवडिलांना विचारत नाही किंवा ते स्वतःचे विचार करतात, स्वतःचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतात, हे कथानक सांगणारं नाटक. पण नाटकामध्ये थोडंसं वेगळं तंत्र लेखकाने वापरलं आहे. शेवटी एक उलगडा होतो की जे आईवडील असतात त्यांचं खरं मूल जे असतं ते मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटात मृत्यू पावतं आणि त्याच ठिकाणी बेवारस अवस्थेत पडलेलं एक छोटंसं बाळ, त्याला ते उचलतात, सांभाळतात, त्याला आपल्या मुलाचंच नाव म्हणजे संजय देतात आणि पुढे जाऊन त्या मुलाला खूप मोठं करतात, शिकवतात, सगळी प्रॉपर्टी, सगळी मालमत्ता त्या मुलाच्या नावावर करतात. अशा पद्धतीचं हे नाटक काळजाचा ठोका चुकवणारं किंवा काळीज पिळवटून टाकणारं शेवटच्या प्रसंगामध्ये अशा पद्धतीने ही एक संहिता, विशेष म्हणजे सर्वच कलाकारांनी ही संहिता उत्तम प्रकारे रंगमंचावर सादर केली. आईच्या भूमिकेमध्ये मयुरा डोमणे यांनी जबरदस्त अभिनय केला. प्रेक्षकांना खिळवून ठेवणं आणि संवादातून आणि हावभावातून दुःख, वेदना, आनंद, चिंता या सगळ्या प्रकारचा अभिनय त्यांनी प्रेक्षकांसमोर आणला. अतिशय उत्तम प्रकारची भूमिका. शेवटी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल असा तो प्रसंग त्यांनी अप्रतिम रंगवला. नाटकामध्ये दुसरं पात्र होतं ते बाबा रवींद्र खामकर यांचं, त्यांनीही तितक्याच ताकदीने ही भूमिका केली. संजय संदीप कांबळे यानेही ही भूमिका करत असताना एक मुलगा जो स्वतःच्या पायावर उभा राहायला बघतोय आणि स्वतःचं आयुष्य जगायला बघतोय, म्हणजेच पिंजऱ्यातून पक्षी उडतो हे जे दाखवलं आहे या नाटकामध्ये चित्रातून, तेच कथानक आहे. तो पिंजऱ्यातून पक्षी उडतो आणि ते इतके उत्तम त्याने मांडले की त्याच्यामध्ये जिवंतपणा त्याने अभिनयामध्ये आणला आहे. त्याची पत्नी शोभा हिने सुद्धा ताकदीने अभिनय केला. म्हणजे ती ती तिच्या तिच्या अभिनयातून, तिच्या त्या संवादातून तिचा तो रागीटपणा, तिचा चिडचिडेपणा आणि तिला ते स्वतंत्र अस्तित्व हवं असतं, स्व स्वतःचं आयुष्य जगायचं असतं, तो तिने उत्तम साकारला आहे. म्हणजे त्यामुळे ही सगळीच पात्रं प्रत्येकजण आपापल्या भूमिकेला न्याय देताना दिसले. त्या व्यतिरिक्त गोपू वेदांत झगडे यानेही हे पात्र कमालीचं आणि संयमी पद्धतीने मांडलं आहे. अतिशय उत्तम संवाद आणि संवाद फेकही त्याने तितकीच देहबोलीतून सिद्ध केली आहे. त्या व्यतिरिक्त परी झगडे, सुमेध कांबळे, आराध्य खामकर, ओमकार पेंढळकर, चिन्मय जोशी, शैलेश इंगळे, विनय कांबळे, अमर खामकर, परी झगडे या सगळ्यांनीच उत्तम अभिनय केला. त्यामुळे हे नाटक एक चांगल्या प्रकारे सादर झालं आणि प्रेक्षकांनाही आवडलं. प्रकाश योजना सागर सकपाळ यांची होती. पार्श्वसंगीत श्रुती पवार, रंगभूषा नरेश पांचाळ, वेशभूषा आकांक्षा खामकर, नेपथ्य सुधाकर पांचाळ, रंगमंच व्यवस्था शिवानी नाटेकर, अमर आयरे, राज बोरकर, आदित्य दत्ते, श्रेयस सकपाळ या सर्वांनीच कमालीचे काम केलं आणि एक चांगला प्रयोग रत्नागिरीकरांना पाहायला मिळाला. विशेष म्हणजे नवीन कलाकार रंगमंचावर येतात आणि हे ह्या रंगमंच जुन्या कलाकारांना नवीन रंग कलाकारांच्या हातात दिल दिला पाहिजे. ही कला नाट्यस्पर्धा हौशी रंगभूमी ही जिवंत राहिली पाहिजे. त्याचंही उदाहरण आहे. नवीन नवीन लोक रंगमंचावर येतात आणि या सर्वांनाच चांगला अभिनय सादर केला.
मनामध्ये शंख करत बसू नका घरात, नाही तर आपल्याला सवयच आहे. बोला बोला. तितक्यांची काढलीस तरी चालेल ग. अहो, पण जेवता येतं ना तुम्हाला? येतं की नाही? लाकडं म्हसणात गेली तरी मेहंदी काढायची हाऊस काय जात नाही म्हातारी. शोभा, अगं शोभा.
गेले सात वर्ष कसे जगताय ते पाहतोय आपण. डोळ्याला डोळा लागत नाही त्यांचा. झोपा तुम्ही, आराम करा.
प्रत्येकाच्या अडल्या नडल्याला धावून जाणारा देव माणूस आज असा गलित गात्र होऊन पडलाय.
आजही काकांना फिरायला घेऊन जाताना सुरुवातीला जेव्हा इथं घेऊन आलो होतो ना, तेव्हा थरथरणारे पाय कापत होते माझे. धीर होत नव्हता, ते आजही आठवत.
मी फारच धीरानं घेतोय.
तुम्ही असेपर्यंत धीर सोडणार नाही.
नका टेन्शन घेऊ, लवकरच ते बरे होते.
त्याच आशेवर जगायचे आता.
काही लागलं तर नक्की सांग. आम्ही येतो.
चला काका.